संघर्ष आणि समर्पणातून समजून घेण्यास कमी पडतो. म्हणून क्रांतिकार यांचा सत्य इतिहास आम्ही केवळ जाणतो, परंतु त्यासाठी आम्ही काहीही न करता स्वतःच्या मानसिक परिघाच्या आतच घुटमळून संपून जातो. झालंच तर त्या महापुरुषांचा हेवा वाटून त्यांच्यापेक्षा मी सुद्धा काही कमी नाही असे स्वतःला वाटून घेऊन काहीतरी त्यांच्याबरोबर तुलना करू इच्छितो आणि सूर्यावर थुंकलेली थुंकी स्वतःच्याच तोंडावर पाडून घेतो. अशी आमची आजची विद्वान मंडळी निपजत आहे. आज आपण पाहतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जसजशी जवळ येती, महिन्याभरापासून अगोदरच जयंतीचा ज्वार हळूहळू वाढत जातो. जयंतीचे बॅनर लावायला सुरुवात होते. या बॅनरवरील महामानवाचे फोटो अतिशयोक्ती करून विद्रुपीकरणाकडे जाताना दिसत आहेत. पूर्वीपासून बाबासाहेबांपेक्षा नेत्यांचे, गल्लीतल्या कार्यकर्त्यांचे फोटो मोठे दिसायचे. ते आजही चालूच आहेत. परंतु आता एका नवीनच विद्रुपीकरणाचे फॅड आलेले आहे. बॅनरवरील बाबासाहेबांच्या चेहऱ्याची ठेवण विद्वतेला न शोभणारी, सोफ्यावर बसलेला फोटो, दातातून दिसणारे विडंबन, केसांची विचित्र रचना, चेहऱ्यावरील हावभाव हे निराशात्मक वाटणारे, हतबलता जाणवणारे असे कितीतरी वेगवेगळ्या पोजमध्ये विकृत फोटो आम्ही त्या बॅनरवर का टाकावी? आम्हाला कुणी अधिकार दिला असे विकृत फोटो टाकण्याचा? हे विद्रुपीकरण आणि विकृतीकरण करून सत्य इतिहास दडपवण्यासाठी का आर एस एस मनुवाद्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना पसे दिले? असा मोठा प्रश्न निर्माण होतोय. अरे त्या बॅनरवर केवळ आणि केवळ भगवान बुद्ध, संत कबीर, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज सारखे महापुरुषांचा फोटो आणि संविधान असावे. वरच्या बाजूला फोटो महापुरुषांचा फोटो आणि खाली मोठ्या आकारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो गोलमेज परिषदेत भाषण करतानाचा असला पाहिजे, संविधान लिहिताना असला पाहिजे, येवला येथील धर्मांतराची घोषणा करतानाचा असला पाहिजे, ब्रिटिश म्युझियममध्ये अभ्यास करतानाचा असला पाहिजे, नागपूरच्या दीक्षाभूमीवर धम्मदीक्षा घेताना व देतानाचा पाहिजे, महाड आणि काळाराम मंदिर सत्याग्रहाचे फोटो पाहिजे, केळुसकर गुरुजींनी बुद्धचरित्र पुस्तक भेट देतानाचा फोटो पाहिजे, राजगृहातील रमाई आणि महामानवाचा वास्तव्यातला दुर्मिळ अभ्यास करतानाचा किंवा लिहितानाचा फोटो पाहिजे, परदेशातून पदव्या घेतानाचा फोटो पाहिजे. यासारखे कितीतरी वास्तव फोटो बॅनरवर आले पाहिजे. शिवाय त्यांचे आपल्यासाठी असलेले अतिमहत्वाचे संदेश त्यावर असलेच पाहिजेत. त्या बॅनरवर एकाही कार्यकर्त्याचा किंवा दुसऱ्या कोणत्याही नेत्याचा फोटो अजिबात दिसलाच नाही पाहिजे. केवळ बॅनरच्या खाली एक अंडरलाईन करून स्थानिक कार्यकर्त्यांची मोजकीच नावे टाकावीत.
आणि नावे टाकण्यावरून जर वाद होत असतील तर समस्त गावकरी किंवा समस्त कॉलनी व नगर व वाडी येथील नागरिकांच्या वतीने जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा असेच बॅनर असले पाहिजेत. डॉल्बी लावून मिरवणूक तर काढूच नये. उलट त्या दिवशी महापुरुषांचे विचार आजच्या काळाला कसे लागू पडतील याचे चिंतन, मनन आणि अंतर्मुख होऊन कसे जागृत होऊन कृतीतून कसे सिद्ध होऊ याविषयीचे विचारविनिमय झालेच पाहिजे. कोणाकडूनही जबरदस्ती वर्गणी घेऊ नये. राजकीय नेते आणि भ्रष्टाचारी अधिकारी यांच्याकडून तर निधी घेऊच नये. उलट जनतेच्या श्रमातून जमलेल्या निधीतूनच खर्च भागवावा. कोणत्याही राजकीय नेत्यांना भाषणासाठी तर अजिबात बोलावू नये. जे पंचशिलाचे पालन करून चारित्र्याने जगण्याचा प्रयत्न करतात अशांचा सन्मान आणि सत्कार आणि करा. विद्यार्थ्यांना अभ्यासातून शीलवान होण्यास प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचा सन्मान पुस्तके देऊन करा. अशा पद्धतीने जर आम्ही जयंती साजरी करून खऱ्या अर्थाने महापुरुषांच्या क्रांतीला न्याय मिळू शकेल. अन्यथा आम्हीच आमच्या महापुरुषांच्या क्रांतीचे मारेकरी ठरू. हेच तर आर एस एस मनुवाद्यांना अपेक्षित आहे.